उदगीर तालुक्यातील आडोळ तांडा येथील सुशिक्षित युवक तानाजी किशन आडे यांनी चक्क माळरानावर फुलवली टरबुजाची शेती. उदगीरहून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेले 20 ते 30 घरे असलेले आडोळ तांडा येथील एका युवकाने कमी पाण्यावर व माळरानावर फुलवली चक्क टरबुजाची शेती. या शेतीचा आढावा उदयगिरी 24 तास लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक सुधाकर नाईक यांनी घेतले आहे.
एक मिनिट पलीकडे निघून जातो. उदयगिरी 24 तास लाईव्ह न्यूजतर्फे आज आडोळतांडा येथे आडे यांच्या शेतामध्ये टरबूज लागवड पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. जाणून घेऊया या टरबूज लागवडीसाठी खर्च किती आला आणि हे जे यांनी जे या शेतामध्ये कामगन सापळे लावलेले आहेत त्या कामगन सापळ्याचे फायदे. आडे साहेब, तुम्ही जे टरबूज लागवड केलात किती एकरमध्ये केलात आणि त्याला खर्च किती आलेला आहे आणि तुम्ही कामगन सापळे जे लावलात ते कामगन सापळे कशामुळे लावलात याची माहिती देऊ शकता.
नमस्कार सर, मी आडे तानाजी. सर्वप्रथम तुम्ही माझ्या या शेतामध्ये आल्याबद्दल तुमचा आभारी आहे मी. सर, मी टरबूज जे लागवड केलेली आहे हे युनिव्हेज शानदार जातीची टरबूज लागवड केलेली आहे आणि या ठिकाणी जे काही कामन सापळे लावलेले आहेत ते यासाठी लावलेले आहे सर की आपल्या टरबुजावरती कोणत्याच रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी तो कामन सापळे लावलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये टरबुजा जे काही मधमाशी असतात, जे काही पतंग असतात ते त्याला डंक मारू नये आणि डंक मारल्यानंतर त्याचे नुकसान होते आणि त्याच्यातूनच आपला जो काही फायदा व्हायचा आहे तो होणार नाही, यासाठी आम्ही ते कामन सापळ्याचं लावलेले आहे सर ट्रॅप.
टरबूज लागवडीसाठी खर्च किती आलेला आहे काही सांगू शकता का?
सर, आतापर्यंत जे काही ठिबकपासून ते आतापर्यंत जे काही रासायनिक द्रव्य किंवा इतर सेंद्रिय द्रव्य जे सोडलेले आहे ह्याला खर्च आतापर्यंत जवळपास 80,000 रुपये खर्च आलेला आहे सर.
फवारणी वगैरे कोणती केलात काही?
फवारणी सर, नागाळीची एक फवारणी घेतलेली आहे. तुडतुडे, थ्रिप्स ज्याला आपण बोकडा म्हणतो आणि मावा तुडतुडे यांची एक फवारणी घेतलेली आहे सर. आणि जीवामृतची सुद्धा एक फवारणी घेतलेली आहे सर.
तुम्ही हे जे कामगन सापळे लावलेले आहेत, एक तुम्हाला कृषी खात्यामधून मोफत मिळालेले आहेत का तुम्ही विक्री करून खरेदी करून आणून लावलेले आहेत?
सर, आम्हाला कृषी खात्यामधून कोणतीच सुविधा अशी मिळालेली नाही आहे. आम्ही स्वतःच्याच खर्चमधून केलेले आहे. आणि हे आम्ही माझा मित्र जो आहे सतीश जवळगे यांनी जर मला माहिती दिली की तुम्ही हे का ट्रॅप लावा, याच्यामुळे तुमचा जे काही रोग आहे त्याचा प्रादुर्भाव तुम्हाला टाळता येईल, यासाठी त्यांची माहिती घेऊनच आम्ही हे ट्रॅप लावलेले आहे.
तुम्ही जे हे आता कामगार सापळे लावलात, ठीक आहे. उदयगिरी 24 तास लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आणि तुम्हाला या टरबुजाचं उत्पन्न जास्त हो अशी अपेक्षा
यामध्ये काही पतंग वगैरे आढळून आलेत का तुम्हाला कधी?
नाही सर.
करतो. नमस्कार.
Thank you sir, धन्यवाद सर.
हे ट्रॅप व्हेजिटेबल फ्लाय ट्रॅप आहेत, म्हणजे कशासाठी लावला त्याची काही माहिती देता?
हां सर, म्हणजे हे जे फळ आहे ना सर, फळावरती जे काही मधमाशा असतात, जे काही किडे असतात, ते जर डंक मारले तर हा फळ म्हणजे जे आपल्याला समजा इथं डंक मारलं तर हा फळ याच्यामध्ये होल पडतो आणि होल पडल्यानंतर हा फळ पूर्णपणे नासून जातो.
म्हणजे काही तुम्हाला इथं काही प्रादुर्भाव झाले असं काही तुम्हाला काही एखादी पतंग, आता हे तुम्ही जे कामगन सापळे लावलात
नाही, हे पूर्ण सुरक्षा आहे सर, म्हणजे येऊ नये त्यासाठी.
नाही, तुम्ही हे कामगन सापळे लावून किती दिवस झाले आहेत?
हे एक 8 दिवस झाले सर,
8 दिवसामध्ये तुम्हाला एखादी पतंग वगैरे त्याच्यामध्ये काही सापडलेत का?
अजून काही सापडलेलं नाही आहे सर.
म्हणजे तुमच्या शेतावर आणखी प्रादुर्भाव झालेला नाही.
अजून कोणताच प्रादुर्भाव झालेला नाही आहे.
ठीक आहे.